Hingoli मध्ये ओमप्रकाश देवडा पीपल्स बँकच्या ओम भवनाचे उद्घाटन तथा ओमप्रकाश देवडा यांच्या पुतळ्याचे अनावरण 1 मार्च रोजी मोठ्या थाटात संपन्न झाले. यामुळे ओम भवनाच्या उद्घाटनासाठी तसेच ओमप्रकाश देवडा यांच्या पुतळ्याच्या अनावरणासाठी राज्यमंत्री दानवे तसेच माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते संपन्न झाले. या उद्घाटन सोहळाप्रसंगी बँकेतर्फे अनेक स्तुत्य उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमांमध्ये आरोग्य शिबिर, कर्करोग तपासणी तसेच डोळ्यांचे आजार व अवयवदानाबद्दल जनजागृती कार्यक्रम ठेवण्यात आला होता. यासोबतच सांस्कृतिकमध्ये हबप महाराज अमोलजी बोदले महाराज यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. यासोबतच भक्ती संगीतामध्ये संगीता शिंदे व अभिजित शिंदे यांच्या सुमधुर आवाजाचे संगीत रजनीसुद्धा आयोजित करण्यात आली होती. यावेळी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी बोलताना सांगितले की सहकारामधून इतके अनुक्रम राबवणं हे सोपी साधारण गोष्ट नाही. सहकारामधून नक्कीच भविष्यामध्ये ओमप्रकाश देवडा सहकारी बँक ही भविष्यामध्ये नामांकित बँक म्हणून नावारूपाला येणार असल्याचा विश्वाससुद्धा यावेळी अशोकराव चव्हाण यांनी म्हणून दाखवला.
त्यामुळे अधिक वेळ मी घेणार नाही, परंतु मला आजच्या निमित्ताने सर्व देवडाजींची खूप आठवण आज सर्वांच्या मनामध्ये आजही ताजी आहे. आज जवळून देवडाजींना मी माझ्या शालेय शिक्षणापासून, विद्यार्थी दशेत असल्यापासून ते अनेक वेळा आज जवळून त्यांच्याशी सहवास राहिलेला आहे. चव्हाण साहेबांचे त्यांचे असलेले घनिष्ठ संबंध आणि प्रामुख्याने एक संयमी नेतृत्व म्हणून त्यांना मी फार जवळून अनुभवलेला आहे. सर्वच राजकीय पक्षाचे असलेले उत्तम संबंध.